गंधर्व पैठणी.
हो, Nallisilk मध्ये प्युअर.
त्याचं कॉम्बिनेशन पण वेगळंच आहे.
कुट्टू पैठणी, कलांजली पैठणीमध्ये, हे Pattu Silk मध्ये. हे पटोला म्हणजे जास्त चालतो, थोडं अनकॉमन आहे. ओपन बॉर्डरमध्ये हे प्युअर हँडलूम बनारसीमध्ये, म्हणजे ब्रोकेड एकदम असं नाच, म्हणजे काहीतरी वेगळा. Pure South Indian tissue silk, pure handloom soft सिल्कमध्ये.
Pure Patola, बॉर्डरलेस आहे ना याला? बॉर्डर.
हे बॉर्डरलेस
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील कुमठेकर रोडवर असलेल्या श्री जोगेश्वरी सिल्क अँड साडीज या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील प्युअर सिल्क पैठण्या आणि काठपदरांच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. सध्या यांच्याकडे साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट देण्यात आलेला आहे.
पैठणीमध्ये हा कसं गंधर्व पैठणी येतो प्युअर हँडलूममध्ये.
गंधर्व पैठणी.
हो, प्युअर हँडलूम येतो हा, पूर्ण आतमाग असतो साड्या. हे साड्या कशा आतरी विणतात, म्हणजे हे पूर्ण अशी नाजूक काम असतं याला, पूर्ण असे हँडलूम म्हणजे तर हे पूर्ण अशी गंधर्व पैठणीमध्ये हँडलूम प्युअर. हे तुम्हाला आता ऑफरमध्ये 14,900ची 11,900 पर्यंत बसून जाईल तुम्हाला.
11,900.
हां, असं हे पल्लू येणार कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला आणि ब्लाऊज पीस सेम येणार तुम्हाला असे म्हणजे. हो, कॉन्ट्रास्टमध्ये प्लेन काट येतो असे छानपैकी.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज प्लेनमध्ये.
कलांजली पैठणीमध्ये तो कसं गंधर्व पैठणी म्हणजे थोडं बुट्टे असे लांब लांब असतात आणि कलांजली म्हणजे पूर्ण अशी दाट बुट्टे असतात, म्हणजे असे एकदम जवळजवळ बुट्टे असतात ते.
हां, जवळजवळ
हे पण प्युअर हँडलूममध्ये येतो म्हणजे कलांजली. हे तुम्हाला आता ऑफरमध्ये बघा ताई, ही 14,900ला बसून जाईल तुम्हाला, 18,900ची. हे पूर्ण सेल्फमध्ये येतो.
14,900.
हां, आणि हा पल्लू येतो अशी, याला पण ब्लाऊज पीस प्लेन आणि काट येतो.
प्लेन आणि काठ.
हां, कुट्टू पैठणी, हे कडियल पैठणी म्हणतात त्याला.
कुठली पैठणी?
कुट्टू पैठणी म्हणजे कसं ताई, बेस वेगळा विणतात, म्हणजे अशी हा बेस वेगळा विणतात आणि नंतर विणल्यानंतर हा काट अटॅच करतात, म्हणजे अशी पूर्ण लॉक करतात त्याला, त्याला म्हणतात कुट्टू पैठणी.
कडियल पैठणी. अच्छा, हां हां.
ही तुम्हाला 21,900ची आहे, ही 16,900 पर्यंत बसून जाईल तुम्हाला ही.
16,900.
900. अशी गंधर्व बुट्टी दिली आहे छानपैकी अशी, बुट्टा पण एकदम शेवटपर्यंत देतो तुम्हाला एकदम अशी. हे Pattu Silk मध्ये, हे साऊथचा नाव असतो, म्हणजे साऊथ सिल्कमध्ये असतो हे Pattu Silk. हे तमिळनाडू, हैदराबाद, कोत्ताकोंडा तिकडं साड्या विणलेल्या असतात ते साड्यामध्ये. त्यातले तुम्हाला कलर कॉम्बिनेशन प्रत्येकाची काठ पुट्टा वेगवेगळे येणार तुम्हाला, असे डिझाईन्स 10 ते 15 कलर डिझाईन्स वगैरे येतील तुम्हाला असे छान छान वेगवेगळे बघा. त्यातले असे डिझाईन्स कॉम्बिनेशन पण सगळे असे युनिक बनवलेले आहेत त्यातला. हे जे नाव आहे पट्टू सिल्कमध्ये येतो, ही कॉम्बो पण छान आहे अशी. आणि याला छानपैकी ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट येणार आणि पल्लू एकदम असं रिच पल्लूमध्ये.
हे बघा, हे प्लेन आणि काढा असा ब्लाऊज पीस येतो तुम्हाला छानपैकी.
याची काय रेंज आहे?
ही जाईल तुम्हाला हे प्युअरमध्ये आत्ता ताई बघा, ही 15,500ची फक्त 11,500 पर्यंत बसून जाईल तुम्हाला. या दोन रेंज आहे, म्हणजे एक 11,900, एक 11,500 पर्यंत आहे.
11,500पर्यंत. हां, अच्छा.
असे दोन रेंज दिलेले आहेत. प्युअर हँडलूम सॉफ्ट सिल्कमध्ये येतो हे. बघा, यातले कॉम्बिनेशन, डिझाईन्स, बुट्टा प्रत्येकाचे वेगवेगळे येणार तुम्हाला. हे प्युअर सॉफ्ट सिल्कमध्ये आणि त्यातला असे डिझाईन्स पण वेगळे, असे पेस्टल कलर्स पण येतील तुम्हाला असे. त्या सगळे पीस वन लेडी वन्स आणि ओपन बॉर्डरमध्ये बनवलेले बघायला. हे पण थोडा पीस युनिक आहे, म्हणजे अशी सॉफ्ट सिल्कमध्ये. हे पार्टीवेअर म्हणा, ऑफिसर म्हणा, कुठे सिम्पल तुम्ही नेसू शकता म्हणजे साडीला. हा बघा,
लाईट शेडमध्ये कॉन्ट्रास्ट मॅच.
हा लाईटमध्ये एकदम असं डार्क कॉन्ट्रास्ट दिलेले त्यात.
याची काय रेंज आहे?
हे तुम्हाला 12,900 पण बसेल, 15,900. हा,
12,900पर्यंत. बॉर्डरलेस आहे ना याला? बॉर्डर नाही.
हे बॉर्डरलेस म्हणतात त्याला, असे बॉर्डर नसतो याला.
प्युअर पटोला,
हा, हे प्युअर पटोला सिल्कमध्ये, हँडलूममध्ये. हे पण साडी एकदम सॉफ्ट, एकदम लाईट वेटमध्ये. हे बघा, डिझाईन्स पण वेगवेगळे येतील तुम्हाला असे. काठ पण छान एकदम असे, एका साईडला वन साईड काठ आहे मोठे आणि असं पल्ले येणार तुम्हाला. याचाही ब्लाऊज पीस तुम्हाला अशी प्लेन आणि काठ येतो छान गोल्डन काठमध्ये.
Plain blouse,
आणि त्यातले पटोल्यामध्ये डिझाईन्स वेगवेगळे असे येतील तुम्हाला बघा. त्यातला डिझाईन हा चेक्स येतो, म्हणजे अपोचमपल्ली पटोलामध्ये. त्या जरी बॉर्डर दिलेलं आहे याला, कसं ओपन बॉर्डरमध्ये जरी बॉर्डरमध्ये येतो अशी.
जरी बॉर्डर.
हा बघा, क्लास एकदम पीस आहे अशी प्युअरमध्ये.
ही सेम रेंज का?
हे तुम्हाला थोडा हेवी रेंज आहे, 19,500ची 22,900 पर्यंत बसेल आणि ही बसेल तुम्हाला 13,900 पर्यंत.
13,900.
हा हे बघा, ही त्यातली अजून एक येतो बघा. हे तुम्हाला पण ही 18,900 पर्यंत बसून जाईल. याचे कसं एक साईड मोठे काटे आणि एक साईड लहान काटे याला ब्रॉड काटामध्ये. हे बघा. आजकाल कसं पटोला म्हणजे जास्त चालतो, क्रेज आहे म्हणजे पटोला. हे पण साड्या कसं नावाने चालतात म्हणजे पटोला.
Tissue silk
हो, हे प्युअर साऊथ इंडियन टिश्यू सिल्कमध्ये, हे पूर्ण असे सेल्फमध्ये येतो बघा. यात पण तुम्हाला सगळे असे पेस्टल कलर्स येतील, म्हणजे पेस्टल कलर छानपैकी असे बघा. हे असे पल्ले येणार, पूर्ण असे भरलेले डिझाईन्स आहेत छानपैकी, नाजूक एकदम. आणि असा ब्लाऊज पीस पण आहे छानपैकी, प्लेन आणि काठ. आणि याची पण प्राइस तुम्हाला आता ऑफरमध्ये बघा, ही 21,500ची 15,900 पर्यंत बसेल तुम्हाला.
15,000, 15,900.
हा, 15,900. आणि त्यातला एक मीना कन्सेप्ट काठ, हे कसं आहे पूर्ण सेल्फ आहे ना, त्यातलंच या मीनामध्ये कॉन्ट्रास्ट.
हां,
टिश्यूमध्ये त्यातला कॉन्ट्रास्ट म्हणजे आणि कॉन्ट्रास्ट बेस आणि त्यात पूर्ण अशी मीना काम केलेले आहे.
डिझाईन आहे.
मीना काम केल्याबद्दल कसं ते छान दिसतं साडी अंगावर एकदम अशी, एकदम असा Bridal लुक आहे. म्हणजे हा Bridal कलेक्शन आहे सगळं लग्न साडीमध्ये. हे बघा. हे पूर्ण शर्ट पण मीना येणार एकदम असं नाजूक काम आणि अशी पल्लू येणार गोल्डन पल्लूमध्ये आणि ब्लाउज पीस पण असे गोल्डनमध्ये येणार तुम्हाला. असे प्लेन आणि काट येणार तुम्हाला छानपैकी.
काठ. याची रेंज काय आहे?
ही जी रेंज जाईल तुम्हाला बघा, ही तुम्हाला 27,500चे 19,500ला बसेल. कारण की रेंज वाढल्यामध्ये कसं आहे, हे पूर्ण अशी मीना कन्सेप्ट दिल्याबद्दल रेंज वाढली आणि परत त्याला कॉन्ट्रास्ट आहे.
रेंज वाढली आहे.
आता सेल्फ असल्यामुळे थोडं रेंज कमी आहे, त्याला कॉन्ट्रास्ट दिल्याबद्दल आणि मीना दिल्याबद्दल रेंज वाढली थोडीफार फक्त.
हां,
जसं काम वाढतं तसं रेंज पण वाढते. म्हणजे हे ओपन बॉर्डरमध्ये बनवले टिश्यूमध्ये, खास आपण स्वतः साड्या बनवतो म्हणून थोडं काहीतरी एक्सक्लुझिव्ह बनवतो, म्हणजे काहीतरी वेगळा.
रेंज वाढली.
हे बघा, टिश्यूमध्ये पहिल्यांदा असं बुट्टा स्टाईल बनवलेलं आपण कॉन्ट्रास्टमध्ये आणि बॉर्डर पण पूर्ण अशी ओपन बॉर्डरमध्ये बनवलेली आहे. एकदम क्लास पीस आहे, म्हणजे
ह्याचं कॉम्बिनेशन पण वेगळंच आहे कॉन्ट्रास्ट.
वेगळं आहे असं, म्हणजे बेस गोल्डन आहे आणि कॉन्ट्रास्ट पिंक आहे, अशी लाईट पिंक. हे बघा, अशी पल्लू येणार तुम्हाला, जसं ब्लाउज पीस बघा.
ब्लाऊज प्लेनमध्ये येणार आणि बुट्टी पूर्ण येणार साडीवरती शेवटपर्यंत.
हो, प्लेन काट येणार. हा बुट्टी शर्ट पण येणार, एकदम असे नाजूक बुट्टे आहे, शर्ट पण एकदम दाट बुट्टे दिलेले याला आणि काटाला गोल पण डिझाईन छान दिलेली आहे अशी, म्हणजे छान दिसतो काटाला पण अशी ओपन बॉर्डर मध्ये.
वेगळी Paithani बॉर्डरपेक्षा वेगळी.
हा, हे 24,500 14,900 पर्यंत बसेल तुम्हाला.
याची काय रेंज आहे? ह्याच्यात अजून कलर्स किती आहेत?
कलर्स येतील तुम्हाला 6 ते 7 कलर्स येतील.
6 ते 7.
हा, सेम कलर, फक्त बेस कलर बदलतात सेम डिझाईन मध्ये. साऊथ इंडियन ब्रोकेट हा कसं टिश्यू लुक झाला आता.
हां,
हे Bridal साठी आपण एक छान आहे म्हणजे लुक.
ब्रोकेडमध्ये
काहींना टिश्यू जास्त आवडत नाही, काहींना ब्रोकेट आवडतं. साऊथ इंडियन असं ब्रोकेट म्हणजे ब्रोकेट एकदम असं नाजूक डिझाईन असतो. त्यातले कलर्स खूप येतील तुम्हाला, खूप म्हणजे 15 ते 20 कलर्स येतील आणि प्रत्येकाचे डिझाईन वेगवेगळे येणार तुम्हाला आणि काटाचं नक्षी पण वेगळं येणार. कारण काही वेगवेगळे येतो म्हणजे हे साड्या कशी हँडलूमच्या साड्या असल्यामुळे वेगवेगळे येणार तुम्हाला प्रत्येकाचे डिझाईन्स बघा, एकदम अशी नाजूक बनवलेली आहे. हे Bridal साठी लुक छान आहे, म्हणजे जास्त चालतो Bridal साठी म्हणजे लुक. ही पण तुम्हाला आता ऑफरमध्ये बघा, ही 19,500 14,500 पर्यंत बसेल तुम्हाला. हा, ही पल्लू येणार छानपैकी अशी पूर्ण रिच पल्लूमध्ये आणि असा ब्लाउज पीस आहे प्लेन आणि काठ.
14,500पर्यंत. प्लेन आणि काठ येणार स्लीवला.
हो, कलर पण असं धुपछाव कलर म्हणजे डबल दागाचा कलर आहे हा. त्यानंतर येतो हा शालू प्रकारमध्ये.
चालेल.
हो, लग्नासाठी शालू आपण बघतो Bridal साठी, त्यातले शालूमध्ये शाल.
हां, बनारसी ना?
हो, बनारसी प्युअर, हे प्युअर हँडलूम बनारसीमध्ये येतो, एकदम अशी जाल डिझाईनमध्ये. त्यातले तुम्हाला डार्क असं डार्क भेटेल आणि पेस्टल असं पेस्टल भेटेल तुम्हाला सगळे असे. काही ना पेस्टल आवडतो.
दोन्ही शेड मिळतील.
हो, पूर्ण अशी जाल डिझाईनमध्ये. ही पण तुम्हाला आता ऑफरमध्ये बघा, 15,900ची 12,900 पर्यंत बसेल तुम्हाला अशी छानपैकी 12,900.
12,900.
त्यातल्या हव्यास असे पेस्टल कलर्स पण भेटेल जाईल तुम्हाला असे.
पेस्टलमध्ये पण आहे.
हो, पेस्टल पण आहे, डार्क पण आहे. हे बघा, पेस्टलमध्ये पण कलर्स भेटून जाईल तुम्हाला आणि डार्कमध्ये पण कलर्स भेटून जाईल तुम्हाला दोन्ही फंक्शनमध्ये. हे बघा, एकदम असं नाजूक डिझाईन आहे, जाल डिझाईनमध्ये अशी. आणि त्यामध्ये शालूमध्ये एक बुट्टा स्टाईल एक येतो, म्हणजे हे जाल डिझाईन आणि बुट्टा स्टाईल.
हां,
काही ना जाल आवडत नसेल तर असं सोबरमध्ये बुट्टा पण दिलेले छानपैकी. बुट्टा स्टाईलमध्ये पण कलर्स खूप येतील तुम्हाला. हे बघा, हे बुट्टा स्टाईलमध्ये अशी हे प्युअर बनारसी लुकमध्ये येतो बघा. आणि बुट्टामध्ये पण प्रत्येकाचे बुट्टा वेगवेगळे येणार, सेम बुट्टामध्ये येणार नाही.
हे सगळे सेम रेंजमध्ये आहेत का?
हा, ही पण सेम म्हणजे 10,900 11,900 पण बसेल तुम्हाला सेम रेंजमध्ये.
हे सेम रेंजमध्ये आहेत? अच्छा, हां
ही बघा, ही याच्यामध्ये प्रत्येकाचे जे बुट्टा स्टाईल पण काठ वेगवेगळे येणार तुम्हाला असे, म्हणजे सेम बुट्टामध्ये नाही येणार.
हां, डिझाईन वेगळी आहे.
हा, कारण की हँडलूम असल्यामुळे प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळे बनवतील म्हणजे अशी. हे बघा, Nallisilk मध्ये प्युअर.
Nallisilk.
हो, हे पण साड्या कसे नावाने चालतात म्हणजे नल्ली.
हां,
हे पण ट्रेंड भरपूर आहे नल्ली सिल्कच्या साड्या.
याचे काठ खूप मोठे दिसतात,
हा, याचे काठ मोठे असतात, म्हणजे एका साईडला काठ मोठे असतात आणि एका साईडला लहान काठ असतात.
एका साईडला लहान आहे.
हा, जे काशेत आहे म्हणजे तेच याच्याने नाव म्हणजे ओळखून जातात की Nallisilk आहे म्हणून. हे बघा, याचाही थोडा बुट्टा पण थोडं वेगळं दिलेले आहे, थोडं अनकॉमन आहे. हे पूर्ण सेल्फ असे ब्लाउज पीस पण कॉन छान आहे. हे बघा, प्लेन आणि काठ येतो. आणि याची पण तुम्हाला 15,900ची 9,500 पर्यंत बसून जाईल छान प्युअर नल्ली.
9500पर्यंत.
हो, आणि त्यातला एक थोडा कन्सेप्ट वेगळा आलता नल्लीमध्ये. हा थोडा साडीच युनिक आहे पूर्ण म्हणजे. हा बघा, हे पेस्टलमध्ये बनवलेले आहे. हे पूर्ण अशी ओपन बॉर्डरमध्ये. याच्यात पण तुम्हाला दोन प्रकारचे बुट्टा स्टाईल दिलेले कलरमध्ये. हे बघा, काटाला डिझाईन पण वेगवेगळे दिलेले अशी काजू कतली डिझाईन मध्ये. आणि पल्लू पण पूर्ण वेगळाच आहे रिच पल्लूमध्ये. आणि ब्लाउज पीस पण याला पूर्ण ओपन बॉर्डरमध्ये दिलेले आहे, प्लेन मध्ये पूर्ण.
आणि ब्लाऊज प्लेनमध्ये ब्लाऊज.
हो, एकदम रिच आहे साडी.
याची काय रेंज आहे?
ही जाईल तुम्हाला बघा, ही 26,900ची 19,200 पर्यंत बसून जाईल तुम्हाला, 19,200.